जय शिवराय मित्रांनो. 4 नोव्हेंबर आणि 4 नोव्हेंबरचं जे काही वातावरण आहे, सकाळपासूनच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, विदर्भात काही ठिकाणी ढगाळलेलं असणार आहे आणि इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये सांगली, सोलापूर, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना, नांदेड पट्ट्यामध्येही ढगाळलेलं पाहायला मिळणार आहे. दुपारपर्यंत ढग मोठे असतील, काही ठिकाणी फटकारे वगैरेही पडतील आणि आता उद्याच्या दिवसच ढगाळलेलं वातावरण हे जास्त असणार आहे. 5 तारखेला वातावरण खानदेश आणि विदर्भातलं पूर्णपणे क्लिअर व्हायला सुरुवात होईल आणि तिथून पुढे त्यांना पाऊस येणार नाहीये. पण दक्षिण महाराष्ट्र 6 तारखेला सुद्धा सकाळ किंवा दुपारपर्यंत स्थानिक वातावरणाची एक दोन गावांना भीती राहील आणि आता तोही पाऊस जातोय आणि थंडी 6, जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलं, त्या 6 तारखेला संध्याकाळी 7 तारखेला सगळ्या जिल्ह्यांमध्ये ही थंडी वाढायला सुरुवात होईल.
पाऊस 5 तारखेपर्यंत जात नाहीये. 5 तारखेच्या संध्याकाळी पाऊस जाणार आहे खानदेश आणि विदर्भामध्ये. मराठवाड्यामध्ये एक दिवस उशिरा का होईना पण जाईल. 5-6 पर्यंत पाऊस आहे, हे असं सगळ्या आपण गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता महत्त्वाचं ऐका आणि शेवटपर्यंत ऐकून सगळ्यांना ही रेकॉर्डिंग पाठवून द्या. 7 तारखेपासून सुरुवात होईल सकाळी आणि संध्याकाळच्या आणि नंतर 8-9 पर्यंत गहू हरभरा पेरता येईल अशी कडाक्याची थंडी देखील महाराष्ट्रामध्ये पडणार आहे. खानदेशची आणि विदर्भाची थंडी 6ला सुरू होईल.
विदर्भ आणि खानदेश पावसातून मुक्त होतोय आणि थंडीला देखील 6 तारखेला सक्रियता मिळते. पण 5 तारखेच्या रात्रीपर्यंत हे खराब वातावरण कोणत्या भागात राहील हे देखील पाहूयात. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये वारंवार सांगतोय की मी दिलेले अंदाज हे लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐकणाऱ्यांनीच कमेंट करायचे आहे आणि काय चुकलं आहे हे देखील कमेंटमध्ये सांगायचं आहे. कोणीतरी सांगतोय 29ला पाऊस शेवट आहे, कोणीतरी सांगतोय आता थंडी येणार आहे, ते त्यांचं वक्तव्य आहे आणि त्यांचे कमेंट्स बॉक्स देखील बंद असतात. त्यांच्या कमेंट्स माझ्याकडे काही करायची गरज नाही. मी जे सांगितले ते मला रिप्लायमध्ये स्क्रीनशॉट काढून म्हणा, व्हिडिओची क्लिप व्हॉट्सअपवर पाठवून म्हणा, ते करत चला. मग महाराष्ट्राकडे येला त्याच तारखा दिल्यात आपण 5 आणि 6, की 6 तारखेला पाऊस महाराष्ट्रातून पूर्ण जाईल, जे काही कानाकोपऱ्यात अडकेल, पण 5 तारखेलाच महाराष्ट्र 70 ते 80% मोकळा करून जाणार आहे. बुधवारची तारीख आहे दिनांक 5, या तारखेला सुद्धा पाऊस महाराष्ट्रातल्या जळगाव, नागपूर, थोडंफार सोलापूर या भागात किंचित अशा प्रमाणामध्ये म्हणजे 5% जाते, 95% तर गेलेलंच असेल 4 वाजता. आणि याच तारखेला संध्याकाळी विदर्भ आणि खानदेश 100% मोकळा तो करणार आहे. आणि याच दिवशी वातावरण थंडीचं इंदोर, भोपाळ, जबलपूर, उदयपूर असे अनेक भाग जे आहेत त्या भागामध्ये आगमन करते. गुरुवारी महाराष्ट्रामधला जवळपास पूर्ण जे काही आपण म्हणतोय की खानदेश, जळगाव, नागपूर, छत्रपती संभाजीनगर हा संपूर्ण भाग गेलाय. पण 6 तारखेला जे काही 5 आणि 6 आपण महाराष्ट्राचे दोन विभाग केलेत, ज्या त्याच तारखेला नाशिक क्षेत्रात तुरळक ठिकाणी, सर्व दूर नाहीये, जे काही त्र्यंबकेश्वर असतील, घाटमाथे असतील, कोकण किनारपट्टी असतील, पुण्याचे पण कोकण किनारपट्टी असतील, इथे वातावरण सक्रिय राहील. आणि याच गुरुवारी सोलापूर, सांगलीमध्ये 6 तारखेला तुरळक ठिकाणी का होईना पाऊस असणार आहे, पण त्याची तीव्रता फारशी मोठी नाहीये. त्यामुळे मोठी नाही हे सांगितल्यावरही सतर्क राहू नका असा अर्थ होत नाही, कारण की आता थोडा जरी पडला तर तो वाहूनही पडतो. त्यामुळे त्या भागातल्या शेतकऱ्यांनी 6 तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत अलर्ट राहायचंय. म्हणजे 5ला खानदेश, विदर्भ, क्लिअर होऊन जाणार आहे. त्यात जालन्याचा आणि संभाजीनगरचाही समावेश आहे, बुलढाण्यासह हिंगोलीसह वाशिम वगैरे नागपूर भागांचाही समावेश आहे. 5 तारखेच्या संध्याकाळपर्यंत क्लिअर होऊन जाईल. पण 6 तारखेच्या संध्याकाळपर्यंत दक्षिण महाराष्ट्र आणि धाराशिव पट्ट्यापर्यंत ही क्लिअर होऊन जाईल. एकंदरीत 6 तारखेला संध्याकाळी थंडी मराठवाड्यामध्ये तर खानदेश विदर्भामध्ये काही प्रमाणात आगमन करते आणि 7 तारखेला संपूर्ण जिल्ह्यांमध्ये थंडीचा प्रादुर्भाव वाढायला सुरुवात होईल. धुई धुकं वगैरे सगळ्या गोष्टीत इन्व्हॉल्व आहेत आणि ह्या गोष्टीमुळे वातावरणातली थंडी आणखीन तीव्र व्हायला लागेल. यामागचं कारण असं आहे की उत्तरेकडनं येणाऱ्या वाऱ्याचा थंडावा तो दाब मात्र जास्त प्रेशर नेतोय, त्यामुळे कुठलंही वादळ आता बनलं तर कमीत कमी 15 दिवस तरी महाराष्ट्रामध्ये चाल करू शकणार नाही अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या हवामानाच्या भविष्यातल्या या महिन्यातली असणार आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर 9 आणि 10 तारखा आपण हरभरा गहू पेरण्यासाठी जसं ज्यांच्या ज्यांच्या वापसा होतील त्यांना ते चांगले असतील, पण ह्याच 10 तारखेला सकाळी शेकल्याशिवाय पर्याय राहणार नाही अशी थंडी मोठी असणार आहे. अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या थंडीच्या इतिहासात देखील राहील आणि ही थंडी दीर्घकाळ म्हणजे 10 ते 15 दिवस मागे पुढे सुद्धा होणार नाही, चांगल्या पद्धतीने जाणवू लागेल. पण मध्यंतरी 16 आणि 17 तारखेला थंडीमध्ये खावल्या खावल्याच्या आभाळामुळे थोडा परिणाम होईल. परिणाम होईल याचा अर्थ थंडी जाईल असं नाही, त्यामध्ये खवल्या खावल्याचा आभाळ, धुई, जास्त धुई असे प्रकार देखील वाढत जातील आणि 21 ते 25 नोव्हेंबरच्या दरम्यानमध्ये पुन्हा वातावरण पावसासारखं होईल, पण त्यामध्ये ह्या थंडीमुळे त्याचा जोर वाढेल याची शक्यता मॉडेलनुसार तरी दिसत नाही. त्यामुळे घाबरणं किंवा घाबरायसारखा याच्यामध्ये कुठलाही अलर्ट ह्या नोव्हेंबर महिन्यामध्ये पुढच्या वेळेस तरी दिसत नाही.
सगळ्या गोष्टी समजल्या असतील तर लक्षात ठेवा आणि इतरांनाही पाठवा. जय शिवराय, धन्यवाद.